नमस्कार अश्विनी सर्वांचं खूप खूप स्वागत दिवाळी फराळ रेसिपी मध्ये आज आपण बनवतोय मस्त अशी रस बालूशाहीची बालुशाहीची रेसिपी तर ही बालुशाही पाहणं अगदी विकट सारखी त्यापेक्षा ही भारी तयार झालेली आहे तर आज आपण घरच्या घरी परफेक्ट हलवाई स्टाईल बालूशाही कशी बनवायची नाही ह्याची रेसिपी पाहणार आहोत अतिशय सोपी रेसिपी आहे नऊ जरी असेल ना तरीही अण्णा ही परफेक्ट जमणार आहे पहिल्याच प्रयत्नामध्ये आपण घरच्या घरीच तयार करू शकतो चला तर मग वेळ न घालवता नक्की तुझ आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया रेसिपी निर्मित्ता कर सगळी साधी सिंपल सोपी आहे त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा चार साहित्या ते साहित्यामध्ये तयार होणारा हा पदार्थ आहे पण खायला फक्त ही बालुशाही बनवताना आपल्याला मेजरमेंट योग्य घेणं गरजेचं आहे कारण मेजरमेंट थोडं जरी बिघडलं ना तरी आपली बालुशाही बिघडण्याची शक्यता असते तर इथे मी मेजरिंग कपाने बरोबर दोन कप मैदा घेतलेला आहे घरातली कुठलीही वाटी फिक्स करा त्याने घेऊ शकता आणि वजनाही घ्यायचं ठरलं तर तुम्ही इथे दोनशे तीस ग्राम हा मैदा घेऊ शकता त्यानंतर जो कोहे खाण्याचा चमचा आहे ना त्याने आपल्याला एक चमचा भर बेकिंग पावडर घ्यायची आहे बेकिंग सोडा नाही बेकिंग पावडर आपल्याला घ्यायची आहे एक चमचा आणि अगदी चिमोट आपल्याला मीठ घालायचं आहे कारण कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं ना अजूनच आता हे सगळे जिन्नस आपल्याला घ्यायचे आहे आता मी जे जे जिन्नस आणि मापाने घेणार आहे ना तेच तुम्हाला घ्यायचे आहे तेव्हाच तुमची बालुशाही परफेक्ट होणार आहे कारण बरेच जण सेम प्रमाण घेऊन बालुशाही बनवतात आणि ज्या काही छोट्या मोठ्या टिप्स आहे ना त्या करत नाही त्या वेळेला आपली बालुशाही बिघडते किंवा प्रमाण कमी जास्त घेतल्यामुळे सुद्धा बिघडते त्यानंतर इथे मेजरिंग कपाने बरोबर तीस एम आपल्याला वितळलेलं साजूक तूप घ्यायचं आहे तुम्ही डाळदाही वापरू शकता किंवा तेलही वापरू शकता परंतु ह्या गोड्याच्या पदार्थामध्ये जेव्हा साजूक तूप वापरताना त्याची जी चव आहे ना, ना अतिशय भारी लागते तर इथे मी तुम्हाला सजेस्ट की साजूक वापरा जास्तही काही लागत नाही साधारणतः पाव कप इथे मी घेतलेला आहे वाटीने म्हणाल तर वाटीने मोजू घेणार असाल झंदाचं तर पाव तुम्ही ते साजूक चूक आणि तेही पितळलेलं आता हे जे मोहन आहे ना ते छान असं व्यवस्थित पिठाला लागलं गेलं पाहिजे एक ज्यू करून घ्यायचं आहे आता मेजरिंग कपाने तिथे मी आता जो तुपासाठी कप घेतलेला होता ना त्याने, त्याने आता सुरुवातीला पाव कप पाणी घातलेलं आहे पाण्याचं सुद्धा अचूक प्रमाण सांगते म्हणजे तुमची बालविशाही अजिबात बिघडणारच नाही सुरुवातीला पाव कप टाकलं मिसळून घेतलं त्यानंतर अजून पाव कप घेतलेलं आहे आता त्यातलं थोडं थोडं करून मी यामध्ये घालणार आहे कारण एकदा जर घातलं ना पाण्याचा मी फुटू शकतो तर त्यामुळे मी सुरुवातीला थोडं थोडं करूनच घातलेलं आहे आता बाकीचं राहिलेलं पाणीसुद्धा यामध्ये टाकून घेणार आहे तर टोटल मला हे पीठ भिजवण्यासाठी ना बरोबर अर्धा कप पाणी लागलेलं आहे दापुन दापुन आता हे पीठ भिजवताना सुद्धा एक ट्रीक आहे ती लक्षात ठेवायची आहे हे जे पीठ भिजवत असत ना आपण अगदी कनेकसाठी जसं पीठ मिळवतो ना अगदी दाबून दाबून हे पीठ मिळतो ना तसं मळायचं नाही अगदी हलक्या हाताने आपल्याला हा फक्त पिठाचा जो गोळा आहे ना जमा करायचा आहे पीठ मळायचं नाही तर फक्त हे जे पीठ आहे ना भिजवलेलं एक ठिकाणी जमा करायचं आहे जेवढे तुम्ही हलक्या हाताने हे पीठ भिजवाल ना तेवढे आपल्या बालूशाहीला लियस अप्रतिम येतात मस्त येतात अगदी खारी प्रमाणे असंख्य लियर्स आपल्या बालुशाहीला पडणार आहे तर ही ट्रिक लक्षात ठेवायची आहे बालुशाहीला पीठ मळत असताना अजिबात जास्त जोर आपल्याला हे पीठ मळायचं नाही तर हे हे हाताने पीठ मी छान मळून आहे तुम्हाला ऑलरेडी इथे दिसतच असेल हा पिठाचा गोळा आपण एक दहा ते पंधरा मिनिटासाठी रेस्ट होण्यासाठी ठेवणार आहोत पीठ छान भिजलं की आपल्या बालुशाही सुद्धा मस्त अशा तयार होणार आहे तोपर्यंत आपण आता त्यासाठीचा लागणारा पाक तयार करून घेऊया तर मेजरिंग कप घेतलेला आहे तुम्ही वाटी घेऊ शकता कारण आपलं प्रमाण जे आहे ना ते अजिबात कुठेही बिघडायला नको याकरता मी तुम्हाला वारंवार सांगत आहे आता त्याच कपाने आपल्याला बरोबर एक कपच पाणी घ्यायचं आहे ह्या दोघांचं प्रमाण आपल्याला सेम ठेवायचं आहे वजनाने म्हणाल तर ही साखर बरोबर दोनशे तीस ग्रॅम आहे आणि आपल्याला पाणी सुद्धा सेम ठेवलंच घ्यायचं आहे त्यात मी वेलची टाकलेली आहे थोडीशी कुठून त्यानंतर काही केशरचे धागे टाकलेले आहे आता आपल्याला परफेक्ट हलवाई स्टाईल बनवायची आहे त्याकरता इथे मी ऑरेंज फूड कलर टाकत आहे त्यामुळे आपल्या बालुशाईलांना रंग अतिशय भारी येणार आहे आता हा जो फूड कलर आहे ना हा टाकणं पूर्णपणे पर्यायी आहे परंतु टाकल्यामुळे ना आपली जी बालुशाली आहे ना अजिबात छान दिसणार आहे तर त्यामुळे तुम्ही नक्की वापरा बालुशाही छान दिसेल तर आता हा साखरेचा सा पाक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे तर किती शिजवणार आहोत तर आपल्याला अजिबात एक तारीचा पाक तयार करायचा नाही हलकासा आपल्याला चिकट हा पाक तयार करायचा आहे तर साधारणतः इथे मी तीन ते में चार मिनटं मोठ्याच गॅसवरती हा पाक शिजवलेला आहे तुम्हाला चेक करून दाखवते म्हणजे एक तार होण्याच्या अगोदरच आपल्याला गॅस बंद करावा लागणार आहे हे पहा पूर्णपणे एक तार झालेली नाही अगदी चिकट पाक आपल्याला हा तयार करायचा आहे कारण जास्त एक तारी पाक जर केला ना आपण जी बाजूशाही यामध्ये घालणार आहोत ना ती सुद्धा यामध्ये व्यवस्थित मुरली गेली पाहिजे त्यामुळे एक तारी नाही तर थोडासा कच्चा पाक आपल्याला इथे ठेवायचा आहे आणि गॅस बंद केल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला एक दोन ते तीन थेंब ना लिंबाचे घालायचे आहे कारण बऱ्याचदा तुम्ही बघा बारुशाही वरती ना जेव्हा आपण बाहेरून बाळूशाही आणतो ना त्यावरती साखर जमा झालेली दिसते परंतु असा लिंबाचा रस घातल्यामुळे ना यावरती साखर जमा होणार आहे पाकाची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे पाहून द्या पूर्णपणे एक तार अशी होत नाहीये फक्त चिकट पाक हा आपल्याला दिसत आहे आता हा पाक आपल्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवून घेऊया आणि आपलं जे पीठ आहे ना ते धुसलं आहे नाही ते पाहूया आता सगळ्यात महत्वाची स्टेप इथं येणार आहे बालुशाही बनवताना आता हे जे पीठ आहे ना आपण फक्त जमा करून ठेवलेलं होतं आता हे जे पीठ आहे ना हाताने आता मी जशी करत आहे ना सेम तशीच आहे तेव्हा तुमच्या बालुशाहीला लिअर पडणार आहे तर आता मी हाताने तशी पसरवून घेतलेली आहे आणि जेव्हा हलवाई ही जी बालुशाही बनवताना त्यासाठी एक ट्रिक वापरतात तर ती कुठली आहे तर ती फक्त कट आणि फोल्डची जी मेथड आहे ना ती ती वापरतात आणि ही बालुशाही बनवतात तर ती कशी आहे तर हे पहा अशा हाताने पसरवून घ्यायचं जे पीठ आहे ते त्याला मधोमध मी कट पाडून घेतलेले आहे आणि एकावर एक आपल्याला ठेवत जायचे आहे तर हे पहा आतमध्ये तुम्हाला लेअर अगोदरच दिसत असेल परंतु जितके तुम्ही लेअर तुम्ही पाडाल ना तितकी छान अशी आपली लेअरवादी बालुशाही पडणार आहे तर दुसऱ्यांदा सुद्धा मी कट पाडून घेतलेलं आहे असं आपल्याला साधारणतः तीन ते चार वेळाला करायचं आहे म्हणजे जेणेकरून भरपूर सारे लेअर्स आपल्या बालुशाहीला येणार आहे असं तीन ते चार वेळेला केलं ना एकावर एक पिठाचा जो गोळा आहे तो ठेवत चालायचा आहे थोडंसं प्रेस करायचा पुन्हा एकदा कट करायचं आणि पुन्हा एकदा आपल्याला हा जो गोळा आहे ना तो मळून घ्यायचा असं तीन ते चार वेळेला केलं ना त्यानंतर छोटे छोटे गोळे आपल्याला कट करायचे आहेत तर आता इथे तुम्हाला दिसत असेल लेअर तर अप्रतिम पडलेले आहे मस्त अशा लिअर्स आपल्या बालूशाही पडलेल्या आहेत जेव्हा आपण तळायला घेऊ ना तेव्हा भरपूर साऱ्या ज्या लिअर्स आहेत ना पापड्यांप्रमाणे फुलाप्रमाणे ते फुलणार आहे आता हा पुन्हा एकदा मी असा प्रेस करून घेणार आहे आणि मधोमध मद याला कट पाडणार आहे आणि छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे जितक्या वेळेस तुम्ही लेअर पाडणार तितकी बालूशाही लेयर छान पडणार आहे त्यामुळे ही जी कृती आहे ना अजिबात कुठेही तुम्ही स्किप करायची नाही ही सगळ्यात महत्वाची स्टेप आहे बालुशाही बनवत असताना तर हे पहा मस्त आहे ना तयार होते पहिल्याच प्रयत्नामध्ये शंभर टक्के परफेक्ट होणारी ही रेसिपी आहे नो फेल रेसिपी मेजर आहे मेजरमेंट अगदी बरोबर आहे सांगितलेल्या प्रमाणेच की हा कमी किंवा जास्त घेऊ नका जर थोडं जरी बिघडलं तर बिघडण्याची शक्यता असते मी जे मेजरमेंट वजनाने किंवा मेजरिंग कपाने सांगितलेलं आहे ना तसंच तुम्हाला सुद्धा घ्यायचं आहे तर आता हे पहा हातावर सुद्धा अगदी हलक्या हाताने आपल्याला हा गोळा छान मळून घ्यायचा आहे हे पहा लिअर्स तर ऑलरेडी तुम्हाला वरतून दिसतच असेल तळल्यावरती तर ते अजूनच फुलणार आहे अगदी बालूशाहीचा मस्तचा शेप दिलेला आहे आता जरी ही छोटी दिसत असेल तर तळल्यानंतर अगदी छान अशी फुलणार आहे आणि बालुशाही केल्याच्या नंतर मध्ये गोल पाडायचा आहे आणि हाताने थोडस प्रेस करायचं आहे हे पहा अगदी मस्त अशी बालुशाही तयार झालेली आहे अजून एक तयार करून दाखवते कितीही आपण हाताने व्यवस्थित मळून जरी घेतला तरी ह्या लेयर्स मोडत नाही तर हे पहा मस्त अशी गोल गोल आपल्याला ही बालुशाही तयार करायची आहे इतकी एकदम सोपी रेसिपी आहे लक्षात ठेवायचं आहे समान त्यामुळेच आपली जी बालुशाही आहे ही परफेक्ट आहे आणि दिवाळीमध्ये ना रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करून पहा तुमची तारीफ केल्याची होणार नाही ही खात्री ना आहे मला आणि त्यानंतर मला बालूसाहेब खूप थांबलेली आहे तर त्यानंतर तळताना सुद्धा काही महत्वाच्या गोष्टी आता ज्या ज्या टीप मी तुम्हाला इथे देत आहे ना त्या आवर्जून तुम्हाला वापरायच्याच आहे कारण त्या कुठेही तुम्ही टीप केल्या ना तर आपली जो पदार्थ आहे तो बिघडण्याची शक्यता असते आता तळत असताना सगळ्यात महत्वाची गोष्ट तेल ही। तरहे जे आहे ना आपल्याला फार कडकडीत ठेवायचं नाही तर हे जे बालुशाही जेव्हा मी बालुशाही टाकली ना अगदी हलके हलके म्हणजे अगदी कोमट आपल्याला सुरुवातीला ही बालुशाही टाकायची आहे आणि अगदी पेशन्स ठेवून आपल्याला ही तळायची आहे गॅस पूर्णपणे कमी ठेवायचं आहे आणि कमी गॅसवरतीच आपल्याला तळायची आहे बालुशाही कधीही मोठ्या गॅसवरती तळत नाही मोठ्या गॅसवरती तळली तर वरतून फक्त रंग बदलतो आणि आतून पूर्णपणे कच्ची राहते आणि त्यानंतर जो पाकामध्ये आपण जे वयला टाकतो ना ती व्यवस्थित मोडली सुद्धा जात आहे तर अगदी कमी गॅसवरती पेशन्स ठेवून जोपर्यंत सोनेरी रंग येत नाही ना तोपर्यंत आपल्याला ही छान अशी तळून काढायची आहे तर गॅस कमीच आहे तेलाचं टेम्परेचर पूर्णपणे कमी आहे आता ही आपण पलटवून घेऊया तेलात टाकल्याच्या नंतर अगदी दुप्पट तिप्पट ही फुललेली आहे तुम्हाला इथे दिसत असेल अगदी छान अशा लेयर्स पडलेल्या आहेत पाकळीप्रमाणे ही जी बालूशाही आहे ती फुललेली आहे आता पलटवून घेऊया आणि अजून हिला एक दहा ते पंधरा मिनिट कमीच गॅसवरती तळून घ्यायची आहे दहा ते पंधरा मिनिटा तुम्हाला इथे दिसत असेल मस्त असा रंगही आलेला आहे मस्त अशी परफेक्ट रंगावर आपली ही जी बालूशाही आहे ही तळली गेलेली आहे की पर ही परफेक्ट आहे आता आपण हे काढून घेऊया तर अशी तुम्हाला यापेक्षा अजिबात कुठेही कुठे राहायला नको कारण ही जी बालूशाही आहे ना कमी गॅसवरती तळल्यामुळे तिला छान आलेला आहे आता ही आपण काढून घेऊया आणि बाकीची राहिलेली बालूशाही सुद्धा आता सेम पद्धतीने अजिबात कुठेही तेलकट झालेली नाही मस्त असे लेअर्स आपल्या बालूशाहीला आलेले आहे तुम्हाला अगदी जवळून सुद्धा दाखवते तुम्ही नक्की ट्राय करा पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही जरी बनवली ना तरी ही परफेक्ट बनणार आहे हे पहा तळल्यानंतर आतून बाहेरून अगदी छान खमंग कुरकुरीत झालेले आहे आणि रिअल सुद्धा अतिशय छान पडलेले आहे आता ही बाजूशाही आहे म्हणून आपल्याला जे आपण पाक तयार करून ठेवलेला होता ना त्यामध्ये घालायचे आहे तर पाक कसा असायला हवा ही जी बालुशाही आहे जेव्हा आपण तेलातून काढतो ना लगेचच आपल्याला कोमट मड़ पाकामध्ये म्हणजे पाक आपल्याला जिबाजी तेल थंड पूर्णपणे थंड नसावा किंवा पूर्णपणे कडकडीत कर गरम नसावा तर हलका कोमट हा पाक असायला हवा आणि त्यामध्ये जी तळलेली बाजूशाही घेण्याची आपल्याला यामध्ये करायचे आहे तेव्हाच बाजूशाहीच्या आतमध्येपर्यंत जे साखरेचं शिरं आलेलं ते आतमध्ये पर्यंत जाईल तर हे पहा जेव्हा पाकात टाकले ना तेव्हा तिथे छान असा रंग आलेला आहे अतिशय भारी जबरदस्त लागते कारण मी सुद्धा पहिल्यांदाच ही रेसिपी ट्राय केलेली आहे आणि नो नव्हती रेसिपी आहे नक्कीच म्हटलं तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करावं आता ही जी रेसिपी आहे ना याचे प्रमाण आहे ना ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दे देणारच आहे आणि अजून काही तुम्हाला प्रश्न असेल ना ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा त्याचं सुद्धा मी समाधान टेस्ट करेल तर आता ही जी बालूशाही आहे ना ह्या लिगनमध्ये आपल्याला तीन ते चार मिनटं तर ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही काढून घ्यायचे आहे तर तीन ते चार मिनटामध्ये साखर सकाळ पूर्णपणे ह्या बालूशाहीच्या आतमध्ये मोडला जातो आता ही जी बालुशाई आहे ना तयार करून तुम्ही अगदी पंधरा ते वीस दिवस हवा हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता अजिबात खराब होत नाही तशी राहते परंतु एवढी पंधरा दिवस तुम्ही टिकणार नाही कारण ही जी बालुशाही आहे ना अतिशय भारी लागते अगदी दोन ते तीन दिवसामध्ये ती संपूर्ण फस्त होऊन जाणार आहे याची खात्री आहे तर रंग तर पहा ना अगदी छान आलेला आहे जशी मार्केटमध्ये मिळते ना मार्केट ही भारी आणि मस्त ही बालुशाही आपण घरच्या घरी तयार केलेली आहे आणि तेही एवढ्या दोन ते तीन साहित्यामध्ये कुठलेही जास्त झंझट नाही मेहनत नाही अतिशय साधी सिंपल बालुशाही आहे पण चवीला म्हणाल ना अप्रतिम लागते तर ह्या दिवाळीला ना तुम्ही ह्या पद्धतीने ही बालुशाही जरूर पाहिता तर आता ही जी बालुशाही आहे ना यावर तुम्ही थोडंसं डेकोरेशन करणार आहे म्हणजे आपली जी बालुशाही आहे ना अजूनच छान दिसणार आहे काही केशर त्या काही ड्रायफ्रूटचे काप यावर मी घातलेले आहे हे लावणं पूर्णपणे ऑप्शनल आहे परंतु अजूनच छान निघावणं यासाठी सजावटीसाठी सक्ती या लावलेले आहे तर मग कशी वाटली तुम्हाला आजची ही माझी मेहनत मेहनत थोडीही कुठे आवडली असेल ना तर नक्की या रेसिपीला लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट सुद्धा द्या म्हणजे जेणेकरून मला अजूनच छान छान आणि सोप्या सोपी रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळेल आता ही तोडून दाखवते त्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल आजपर्यंत मग रसरशीत ही बालुशाही तयार झालेली आहे आणि अगदी वयस्कर माणसं सुद्धा आरामातील येऊन खुशखुशीत सुद्धा तयार झालेली आहे तर आता रेसिपी पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा त्या बाजूचे जे पेल आयकॉन आहे ना ते सुद्धा प्रेस करा म्हणजे जेव्हाही माझ्या नवीन रेसिपी घेतील ना त्या तुम्हाला संपर्क चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत Spariando dalle barche.